नंदुरबार शहरातील नवी भोई गल्ली परिसरातील एका घरात शनिवारी रात्री नागराजाचे दर्शन झाले. यावेळी त्या कुटुंबातील सदस्य भयभीत झाले होते. त्यांनी तात्काळ एका सर्पमित्राशी संपर्क साधला. त्यानंतर काही वेळातच सर्पमित्र घटनास्थळी दाखल झाला. त्यांनी शिताफीने नागराजाला पकडण्यात आले. या नागराजाला कुठलीही इजा न पोहोचविता सुरक्षितपणे जंगलात सोडण्यात आले. Nanddarpan News like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी जगन खेडकर, नवी भोईगल्लीतील रहिवासी. शनिवारी रात्री आमच्या घरामध्ये अचानक नागराज अवतरले आणि घरातील सर्व लोक भयभीत झाले. कारण रात्री 12ची वेळ असल्यामुळे भर झोपेमध्ये आम्ही असताना अचानक मुलाला लघु शंका आली आणि त्यासाठी तो उठला आणि त्याने जसं घरातलं लाईटचं बटन सुरू केलं तर त्यांना तो नागराज दिसला आणि लगेच आम्ही तात्काळ काही विचार न करता सर्पमित्र श्री कुणाल भावसार यांना तात्काळ फोन केला आणि ते 5च मिनिटात त्या ठिकाणी दाखल झाले. त्याचसोबत सर्पमित्र कुणाल भावसार आणि आमचा परिसरातील असंख्य तरुणांनी रात्री 12 वाजेपासून पहाटे 3 वाजेपर्यंत अथक परिश्रम करून त्या नागराजला पकडलं आणि सुरक्षितपणे त्याला कुठलीही इजा न पोचवता जंगलामध्ये नेऊन सोडलं. धन्यवाद.